नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. चला, आज आहे शुक्रवार आणि त्यासाठी आपण घेऊन आलो आहोत माता लक्ष्मीचा उपाय, शुक्रग्रहाचा उपाय, जेणेकरून आपल्याला आपला पैसा हा गेलेला माग लक्झरी लाईफ जगणं ही एक गोष्ट वेगळी असते, पण ती कर्ज काढून जगणं ही गोष्ट फार वाईट असते. कोणाला पैसा नको आहे? सगळ्यांना पैसा हवा आहे, पण कर्जबाजारी होऊन पैसा कोणाला नको आहे. आपल्या घरात आलेला कष्टाचा पैसा टिकावा, कर्ज असेल तर फिटावं, शुक्रग्रह मजबूत व्हावा, जेणेकरून आपल्याला लक्झरी लाईफ जगायला मिळेल. अशा सर्व ह्याच्यावर एक पॉवरफुल उपाय घेऊन मी तुमच्यासाठी आली आहे. त्याआधी एक सगळ्यांची स्माईल नेहमीसारखी, एक माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिवर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओ बघायला सुरुवात करा. आणि वरती दिलेल्या नंबरवरती राशी ब्रेसलेटचा अजून कोणी राहिला असेल तर जरूर पर्सचा तुफान तुम्ही रिस्पॉन्स दिलात पर्ससाठी, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच साड्या घेऊन आणि स्वेटर घेऊन येत आहे मी छोटीशी सारिका लाईफस्टाईलवर. तर किती वाजता यायचं? रात्री 9ला थोडंसं बरं पडतंय, पण तुमचं म्हणणं आहे 2ला यायचं, तर तशा कमेंट करा की 2ला येऊया का 9ला येऊया. ज्या कमेंट जास्त असतील त्यावेळी करूया, नाही तर दोनदाही आपण लाईव्ह करूया, असं करूया सरळ. म्हणजे तुमचं जे येईल त्याच्यातनं म्हणणं त्याप्रमाणे आपण करूया. तर चला आता उपाय घेऊन येऊया. आपल्याला शुक्रग्रह मजबूत झाला पाहिजे, दोन्ही सांगणार आहे मी. मी तुम्हाला वेळ नसेल तर वापरता काय येईल हेही सांगणार आहे आणि उपायही सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा सांगूया आपण उपाय की ज्यांना घ्यायला जमत नाही पैशानुसार. आजकाल क्रिस्टल घेणं किंवा कोणत्याही वस्तू ज्यांना पटकन रिझल्ट मिळतो आणि पटकन रिझल्ट मिळणारा हा क्रिस्टलच आहे, त्यामुळं पटकन ज्यांना रिझल्ट मिळतो तो क्रिस्टल आहे. शक्यतो क्रिस्टल घ्यावेत, कॅरी करायला सोपे असतात, अफर्मेशन द्यायला सोपे असतात, खूप वेळ आपला त्याच्यामध्ये जात नाही. कारण मला माहीत आहे की धावत्या जगामध्ये आपल्याला देवाला एवढा नमस्कार करायला जरी वेळ मिळाला तरी खूप आहे. त्यावेळी आपण कधी मोठे मोठे जप तप ग्रंथ हे करणार आहोत. त्यांच्यासाठी खास आहेत क्रिस्टल की कमी वेळात भरपूर फायदा कशापासून मिळतो तर क्रिस्टलपासून मिळतो. पण तरी पण तुम्हाला आपले घरगुती उपाय, आपलं किचन हे कायमस्वरूपी उपायांनी भरलेलं असतं. प्रत्येक गोष्ट किचनमधली घेऊन जरी आपण उपाय केले तरीही आपल्या आयुष्यामध्ये फार मोठे बदल घडू शकतात. सगळ्यात मोठं आहे की आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी नष्ट झाली पाहिजे. त्यासाठी कायमस्वरूपी घरात धूप, उदबत्ती, धूर या प्रकारचे क्लिन्झिंग करत जा, घर स्वच्छ ठेवत जा, जाळ्या जळमट ठेवत जाऊ नका. म्हणजे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. लक्ष्मीला अशी घरं आवडतात ज्यातली स्त्री ही नटून थटून व्यवस्थित राहिलेली असते, ना की फाटके तुटके कपडे किंवा नाईटीमध्ये असते. या घरात लक्ष्मी नाराज होते. स्त्री लक्ष्मीला तुम्ही कधी बघितलं आहे का नाईटी घातलेलं किंवा काय? तर नाईट ही नाईटीच असते. दिवसा तुम्ही व्यवस्थित सूट घाला, ड्रेस घाला, जीन्स पॅन्ट घाला, जे काही तुम्ही घालत असाल, टॉप घाला, जे काही घालत असाल ते व्यवस्थित कपडे घाला. जे कपडे आपण घालून बाहेर जाऊ शकतो किंवा बाहेरची लोकं आपल्याला बघतात त्यावेळी आपल्याला लाज वाटत नाही असे कपडे दिवसभर अंगावर असावेत असं शास्त्र सांगतं. का तुम्ही बघितलंय माता लक्ष्मीनं कधी नाईटी घातले? तुम्ही बघितलंय सगळे अलंकार काढून टाकलेत माता सरस्वतीनं, माता कुणीही म्हणजे कोणतीही देवी घ्या तुम्ही तर ती सजली धजलेलीच आहे आणि त्यामुळं आपण त्यांच्याकडे आकर्षित होत असतो. तसंच आहे की त्याच सण आपण वागलो तर आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. त्यामुळे स्त्रीच्या पेहराव, मन, आपलं स्वतःचं मन तर चांगलं पाहिजे, पण माता लक्ष्मीसारखा जर पेहराव असेल किंवा व्यवस्थित, आजकालच्या जगात काय आपण अगदी नटून टटून बसू शकत नाही, पण जे काही आपले कपडे असतील ते दिवसा घालण्याजोगे आणि ते घेऊन आपण बाहेर गेलो लक्ष्मी कमवायला तर आपल्याला लाज वाटू नये या पद्धतीचे आपले कपडे असावेत असं शास्त्र सांगतं. ज्याची त्याची इच्छा असते. चला आता आलेला पैसा हा टिकून राहावा, घरात आलेला पैसा हा टिकून राहावा, कष्टाचा पैसा जास्तीत जास्त मिळावा, कमी कष्टात पैशाचं चुंबक आपण बनावं, कामाचं चुंबक आपण बनावं की आपल्याकडे कामं येतच राहतील, आपण पैसा कमवतच राहू आणि आपण कर्जबाजारी पण होणार नाही आणि लक्झरी लाईफ पण जगत राहू. या सगळ्यासाठी उपाय घेऊन आले आहे मी तुमच्यासाठी आज. ते म्हणजे आज आहे शुक्रवार. शुक्रवारच्या दिवशी एक पांढरं कापड किंवा स्वच्छ पांढरा कागद या दोन्हीपैकी जे काही तुमच्या घरात अवेलेबल असेल ते घ्यायचं आहे. कापड घेतलं तर कोरं घ्या, कशाला तरी वापरलेलं वगैरे कापड घेऊ नका, नाही तर पांढरा ब्लाऊज पीस आणा, त्याचा छोटासा तुकडा कापा. पांढरंच घ्यायचं आहे. शुक्र ग्रह आपल्याला इथं मजबूत करायचा आहे त्याच्यामुळं. त्यानंतर शुक्रवारी संध्याकाळी 7, 8, 9, 10 कधीही बसा, तुम्हाला ज्या टायमिंगला वेळ होईल देवापुढं बसायला त्या टायमिंगला देवाच्या समोर बसा आणि त्या चौकोनी कागदावर किंवा ह्याच्यावर स्वस्तिक काढा कुंकवानं, लाल स्वस्तिक काढा कुंकवानं, चारी टिंब त्याला व्यवस्थित द्या, ते स्वस्तिक काढा. मनामध्ये याच सगळ्या भावना ठेवा की मी पैशाचं चुंबक आहे, माझ्याकडे भरपूर पैसा येत आहे, माझा पगार वाढत आहे, मी खुश आहे, मी आनंदी आहे, मी भाग्यशाली आहे, मी श्रीमंत आहे, मी करोडपती आहे. जे तुमचे अफर्मेशन असतील नेहमीच्या त्या अफर्मेशन देत जा. स्वस्तिक काढताना सुद्धा स्वस्तिक कुंकाना, कुंकामध्ये थोडंसं गुलाबजल घाला आणि त्यांना स्वस्तिक काढा किंवा गंगाजल घाला, दोन्हीपैकी काही घाला. काही नसेल तर आरो वॉटर घाला. त्यांना छानसं स्वस्तिक काढा. त्या स्वस्तिक काढून झाल्यावर त्याच्यावर एक जायफळ ठेवा. त्या जायफळावर हिरवा स्केच पेननं, हिरव्या स्केच पेननं 1176 लिहा. जायफळावर हिरव्या पेननं 1176 लिहा. त्याच्यानंतर विषय येतो हळकुंडीच्या तुकड्याचा. म्हणजे हळकुंड जे आपलं असतं ते घ्यायचं आहे. त्याच्यावरती नंबर लिहायचा आहे 520, त्याच्यावर नंबर लिहायचा आहे 520. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक 5 लवंगा घालायच्या आहेत. असं म्हटलं जातं, शास्त्र असं सांगतं की आपल्या वयानुसार लवंगा त्यात घालाव्यात. मग तो जर तुम्हाला वेळ असेल लवंगा मोजत बसायला आपल्या वया एवढ्या, तर वया एवढ्या लवंगा घाला. जी व्यक्ती हा उपाय करत आहे किंवा जी घरातली मोठी व्यक्ती आहे तिच्या वयाच्या लवंगा घातल्या तरी चालेल. त्याच्यावर काही नंबर वगैरे लिहायचा नाही. फुलवाल्या व्यवस्थित लवंगा असाव्यात एवढंच त्याचं म्हणणं आहे. आणि त्या लवंगा त्याच्यावरती ठेवाव्यात. थोडंसं गुलाबाचं फूल एखादं त्याच्यात ठेवा, म्हणजे गुलाबाचंच ठेवा, दुसरं कोणतंही ठेवू नका. गुलाबाचं फूल त्याच्यामध्ये ठेवावं आणि संपूर्णपणे त्याला 4 गाठी माराव्यात. पुडी असेल तर पुडी बांधून टाकावी, हातामध्ये घ्यावी किंवा देवासमोर ठेवून त्याच्यावर हात ठेवावा आणि शांत मनानं श्वास, दीर्घ श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, या पद्धतीनं पूर्णपणे शांत होऊन माता लक्ष्मीचा थोडासा जप करावा आणि आपल्या त्याला अफर्मेशन द्याव्या. अफर्मेशन काय द्यायचे आहेत आपल्याला, की मी कर्जमुक्त जीवन जगत आहे, मी खूप आनंदी आहे, मी लक्झरी लाईफ जगत आहे, मी करोडपती आहे, माझ्या कामामध्ये दिवसेंदिवस भरभराट होत चालली आहे, दिवसेंदिवस मला जास्तीत जास्त खुशी युनिव्हर्सकडनं मिळत आहे, दिवसेंदिवस माझे ग्राहक वाढत आहेत माझ्यावरती, मी कर्जमुक्त जीवन जगत आहे, मी लक्झरी लाईफ जगत आहे, माझ्याकडं कोट्यावधी रुपये आहेत, माझ्याकडं लाखो रुपये. ज्याचा तुम्ही बिझनेस करता, तुम्ही कोट्यानं बिझनेस करता तर कोट्यावधी बोला, तुम्ही लाखोनं बिझनेस करता लाखो बोला, तुम्ही हजारानं बिझनेस नोकरी करता हजार बोला, जे काही तुम्हाला बोलायचं असेल ते बोला. ते आहे की मी भाग्यशाली आहे, मी हेल्दी आहे, मी सुंदर आहे. ज्या काही अफर्मेशन शुक्रग्रहासाठी तुम्हाला देऊ शकता, सौंदर्यापासनं, नोकरीपासनं, लक्झरी लाईफपासनं, कर्जमुक्तीपर्यंत सर्व अफर्मेशन त्याला देऊन घ्या. आणि त्यानंतर ती पुडी आपल्या किचनमध्ये, मागं पण मी सांगितले, ज्याला शुक्रग्रह मजबूत करायचा असतो त्याच्या किचनमध्ये कमीत कमी 5 किलो तांदूळ आणि 5 किलो साखर ही असलीच पाहिजे. कधीच साखरेचा आणि तांदळाचा डबा खाली नाही झाला पाहिजे. त्यावेळी लक्ष्मी पण नाराज होते आणि शुक्रग्रह पण नाराज होतो, हे दोन्ही, चंद्र पण नाराज होतो, म्हणजे मानसिकता सुद्धा आपली ढासळते. त्याच्यामुळं या दोन गोष्टी कमीत कमी घरामध्ये 5 किलो असाव्यात. आता ज्याची त्याची परिस्थिती असेल तसं, पण तरीसुद्धा वाटीभर तरी तांदूळ खाली डब्यात ठेवावे, ते सगळं रिकामं कधीच करू नाही, असंच आपल्याला शिकवत आलेलं आहे आपलं शास्त्र. तर जो कुठला तुमचा तांदळाचा किंवा साखरेचा डबा असेल, आता आपण चहा करण्यासाठी वेगळे डबे ठेवतो आणि वेगळ्या डब्यात आपण साखर ठेवतो, तर तो डबा म्हणजे जास्त प्रमाणात ज्याच्यात साखर आणि तांदूळ आपण ठेवतो त्यातलं कोणतीही गोष्ट घ्या, साखर घ्या अगर तांदूळ घ्या, जे तुमच्या घरात जास्तीत जास्त प्रमाणात नेहमी नेहमी अवेलेबल असतं, संपत नाही, ही गोष्ट त्याच्यामध्ये ती पुडी किंवा ती पुरचुंडी आपण केली आहे ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची. 6 महिने त्याच्याकडं जर तुम्ही आज केलं तर यापुढचे 6 महिने त्याच्याकडं बघायचं नाही आणि त्याच्यातले तांदूळ संपले नाही पाहिजे. ज्यावेळी आपल्याला तो डबा घासायचा असतो, संपूर्ण तांदूळ संपतात, त्यावेळी ज्यावेळी तुम्ही नवे तांदूळ आणलेले असतात ते एखाद्या वाडग्यामध्ये घ्यायचे आणि पटकन त्याच्यामध्ये ती पुडी बुजवून ठेवायची, अशी नाही का डीप करून ठेवायची त्यात छानपैकी की ती वरणी आली पाहिजे. नंतर तुम्ही डबा वगैरे घासून तेच तांदूळ त्यामध्ये ओतू शकता आणि परत त्याच्यामध्ये नवीन तांदूळ भरू शकता. कमीत कमी 6 महिने तरी ही पुडी त्यातच राहिली पाहिजे. 6 महिन्यात तुमच्या आयुष्यामध्ये काय काय बदल होत आहेत हे बघून मग तुम्ही 6 महिन्यानं ती जी पुडी आहे ती विसर्जन करू शकता आणि मग नवीन पुडी त्याच्यामध्ये किंवा नवीन पुरचुंडी त्याच्यामध्ये ठेवू शकता. असा सरळ साधा उपाय आहे, तुम्ही जरूर करून बघा. आता येऊया आपण की आम्हाला हे करायला वेळ नाही तर ताई काय करायचं. त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं आहे तो म्हणजे 520चा राजा, मनी मॅग्नेट ब्रेसलेट, 520 राजाचं ब्रेसलेट, सिट्रीनचं ब्रेसलेट, नेम फेम हवा असेल तर फिरोजा ब्रेसलेट, नजर लागत असेल तर सुलेमणी ब्रेसलेट, या सगळ्या गोष्टी आपल्याकडं आहेत त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. विश्चिट बॉक्स तुम्ही वापरू शकता, परत कवडी लॅम्प तुम्ही वापरू शकता, याप्रमाणे श्रीयंत्र वापरू शकता, गोमती चक्राचं money magnet bracelet, money magnet tower वापरू शकता, 520चा टॉवर वापरू शकता. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला तुमच्यापर्यंत पैसा, पायराईडचा तुम्ही नुसता क्रिस्टल ठेवू शकता किंवा माता लक्ष्मीचा सुद्धा क्रिस्टल आहे, त्याच्यावर 11 11 नंबर येतो, तो वापरू शकता. म्हणजे जीवनामध्ये पैसा येण्यासाठी अनेक क्रिस्टल आहेत, शुक्रमणी आहे, मच्छमणी आहे, हे सगळं तुम्ही वापरू शकता पैसा आकर्षित करण्यासाठी. तर एकतर या उपायानं तरी तुम्ही पैसा आकर्षित करा, नाही तुम्हाला वेळ नसेल तर या कोणत्याही याचा फायदा तुम्ही घेऊ शकता ब्रेसलेटचा. तर चला, वरती दिलेल्या नंबरवर मी आत्ता जी माहिती दिली यातले सगळं तुम्हाला काही मिळू शकतं, तर तिथं या व्हॉट्सअपशी माझ्यावर चर्चा करा. कृपया फोन कोणीच कोणत्या नंबरवर करू नका, तुमच्यापर्यंत मी पोचायला वेळ लागेल. मला ज्यावेळी तुम्ही मेसेज करता त्यावेळी मनात हेच धरून चालत जा की ताईपर्यंत पोचायला आपल्याला 15 दिवस जाणार आहेत, कारण तुमच्या आधी लाखो नंबर असतात, तोपर्यंत तेव्हा मी तुमच्यापाशी पोचत असते. वेळोवेळी वेगळ्या वेगळ्या ऑफर या नंबरच्या स्टेटसवर दिलेल्या असतात आणि दुपारी 2 वाजता येत असते मी सारिका लाईफस्टाईलवर. तर या सगळ्याचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर सारिका लाईफस्टाईल, SS ज्योतिष कट्टा, छोटीशी आशा या तिन्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.